चिंचवड महापालिकेमध्ये नगरसेवक आहात, नेमकं नगरसेवक होते, नेमकं कशा प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या विषयाची आपण तक्रार कोणाकडे केली आहे का?
हा तक्रार मी पी ह्याच्या बोलू नाही ना, हां, मी आपले पी सी एम सीचे आयुक्त शेखर सिंग साहेबाकडे केलेली आहे.
नको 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 नको. अ, काय प्रकार घडलेला आहे आणि काय मागणी आहे त्या अनुषंगाने?
नाही, मी जे दोन हजार एकोणीस सॉरी प्रभाग क्रमांक एकोणीसमधले जे झोनुकूचे जे कामं झालेत त्या कामाची एम बी आणि बिलं मी मागितले होते. त्या कामाची एम बी बिलं मी मला तेरा फायली त्यांनी टोटल दिलेल्या आहेत. त्या तेरा फायल्यांचा मी अभ्यास केल्यानंतर मला असं लक्षात आलं की एकच काम दोन दोन ठेकेदाराला दिलेलं आहे आणि लोकेशन एकच आहे. तर असे चेंबरचं पण काम आहे आणि कॉन्क्रीटचं पण काम आहे आणि बाथरूमचे जे काम आहेत त्या बाथरूमच्या कामांना ग्रेनाईट लावायला पाहिजे होतं, त्यांनी ग्रेनाईट लाव लावले नाही. खाली स्टाईल फरशी लावायला पाहिजे, त्यांनी स्टाईल फरशी लावलेली नाही. आणि त्या बाथरूमला कॉन् हे कॉन्क्रीट करून त्याच्यावर आपलं काय म्हणतात त्याला पेंटिंग वगैरे करायला पाहिजे, हे झालेलं नाही आहे. कारण हे सगळे पेपर ह्याचे व्हिडिओ वगैरे मी जागे जागेवर जाऊन हे सगळे आणलेले आहेत आणि तुमच्यासमोर ठेवलेले आहेत मी.
अ,
कार्यकारी अभियंता राजेंद्र शिंदे यांच्यावर तुम्ही आरोप केलाय, त्याबद्दल काय म्हणताय?
हां, नाही, राजेंद्र शिंदे हे कसे आत्ता आले, मे महिन्यामध्ये आलेले आहेत, तिथं पहिले अप्रभागाला होते, पण त्यांच्या अगोदर जे होते आणि राजेंद्र शिंदेचे पण ह्याच्यावर फायली असतील, त्यांच्या सह्या असतील, त्यामुळे त्यांनी मला दिलेल्या नाहीत आणखीन, पण ते देतील कारण ते पण आहेत त्याच्यात. आणि ते खूप टाळाटाळ करतायत, कारण जो कोणी असेल, जो माहितीच्या अधिकाराखाली जो कोण कार्यकर्ते असेल त्यांनी जाऊन गेल्यानंतर त्याला द्यायला पाहिजे, पण ते देत नाहीत.
अशा प्रकारचं काम फक्त प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये झालंय की शहरात ठिकठिकाणी झालेलं आहे?
कदाचित झालेलं पण असेल, कदाचित झालं असं नाकारू शकत नाही, कारण जर एकोणीस मध्ये होत असेल तर शहरात पण होऊ शकतं, ह्याला नाकारू शकत नाही आपण.
एकाच ठेकेदाराला दोन दोन कामं दिली, पण दोन दोन कामं देऊन सुद्धा ते झाली का पूर्ण कंप्लीट झालेत का?
नाही झाली
संपूर्ण शहराचा तुम्ही उघडा करणार आहे भ्रष्टाचार?
संपूर्ण शहराचं तर नाही म्हणता येणार, पण एकोणीस मधलं आणखीन भरपूर मला काम आहे. एकोणीस मधलं सा सापत्याचं काम आहे, पाणी पुरवठ्याचं काम आहे, ड्रेनेजचं काम आहे आणि गार्डनचं काम आहे. बरेच काम आहेत असे की जे मला तिथं माझा वेळ जाणार आहे, महिना दोन महिने तिथं जाणार आहे.
आज आज जी पत्र परिषद घेतली त्यामध्ये एकूण किती अ, रुपयाचा घोटाळा जाणवतो तुम्हाला?
चार कोटी चार कोटी चोपन्न लाख काहीतरी आहे असं. हां, चार कोटी चोपन्न लाख दहा हजार पाचशे एकोणचाळीस रुपये असं एवढ्याचा घोटाळा झालेला आहे.
कुणी घोटाळा केला आहे? कु- म्हणजे यात ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचं संगनमत आहे का आणि यामध्ये कुणावर कारवाई करण्याची मागणी कराल?
ह्याच्यावर जे संबंधित अधिकार आहे अधिकारी आहेत, ज्यांनी ज्या ज्या वेळेस जे जे अधिकारी ज्या वेळेस हे बिलं दिलेत त्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायलाच पाहिजे आणि कारवाई करत असताना कारवाई करून त्या ठेकेदाराला त्याच्याकडनं पैसे वसूल करून त्याला ब्लॅकलिस्टला टाकायला पाहिजे आणि हे जे अधिकारी आहेत ह्यांच्याकडनं पैसे घेऊन ह्यांना सस्पेंड करून घरी बसवायला पाहिजे.
आयुक्त कारवाई करतील असं वाटतंय तुम्हाला?
नक्कीच वाटतंय. नाही केले तर पुढे आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, मागासवर्गीय आयोग आहे आणि शेवटी कोर्ट आहे. नक्कीच आम्ही तिथपर्यंत जाणार आहोत. नाही गेली तर आम्हाला जावंच लागणार आहे, कारण काय हा भ्रष्टाचार आहे, हा थांबणारा नाही. कारण हा सही शिक्क्यानिशी मी त्यांच्याकडनं माहिती काढलेली आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येक जणांनी, प्रत्येक नागरिकांनी जागृत होऊन स्वतः आपल्या प्रभागात, आपल्या वार्डात, आपल्या घरासमोर, आपल्या एरियात काय चाललंय याची माहिती प्रत्येकाने घ्यायला पाहिजे, असं मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतोय.
प्रशासक बसल्यापासून अ, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक आंदोलनं झाली, पण शेखर सिंग यांनी कधीही त्या आंदोलनाला अ, उत्तर दिलं नाही.
नाही, मला तर मला नाही त्यांच्याबद्दल काय सांगता येणार.
त्यामुळे.